इतर समाजावरती, कुटुंबियांवरती, इतर जे काही चाललेलं आहे, राजकारण असेल, समाजकारण असेल, त्याचा जो काही परिणाम असतो तो आपण कुठेतरी निग्लेक्ट करतो. मग नाही, सिनेमांमुळे होतं, सोपं झालं करायला, कन्क्लुजन काढायला. आणि मग त्याच्यावरती उपाय करायलाही सोपं झालं. ए सर्टिफिकेट द्या, काढून टाका, पाट्या लावा, त्यांना हे करून देऊ नका, सोपं आहे. हे सोपे मार्ग तुम्हाला चोखाळायचे असतील आणि त्यांनी जर फायदा होतोय समाजाचा असं तुम्हाला वाटत असेल, जरूर करा. माझं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाहीये. पण एलिफंट इन the room असं जे म्हणतात, तर तसा तुमच्या समाजामधले, तुमच्या घरामधले जे हत्ती बसलेले आहेत खोलीमध्ये, ते आधी बघा. कुठे मुंगीकडे बघताय? मुंगी पण आहेच, मी नाही म्हणत नाही, ती पण आहेच. पण तुम्ही हत्तीकडे दुर्लक्ष करून जर फक्त मुंगी ठेचायची असं जर म्हणत असाल किंवा तीच कारणीभूत आहे असं जर म्हणत असाल, तर आपण स्वतःला फसवतोय समाज म्हणून.